कर्तबगार मुख्यमंत्री आजपर्यंत ज्यांना अखंड भारत देश जिंकता आला तर दिल्ली जिंकता आला नाही, पण ह्या माणसाने दोनदा दिल्ली जिंकली केजरीवालांनी. आज ह्या माणसाकडे आपलं काय चालणार नाही, लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला हरवू शकत नाही, केवळ ह्या भीतीपोटी त्यांना तोडगा टाकण्यात आलेला आहे. मी आता पक्ष राहिला कुठला? काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी सन्माननीय युवा नेते आमचे राहुल गांधी साहेब, त्यांनी फक्त केवळ या ठिकाणी मनाला जे येईल ते बोलले, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अंमल केला, काय चुकीचं बोलत होते, पण त्यांच्यावरती या ठिकाणी कसला तरी गुन्हा टाकला आणि त्या लोकसभेच्या माध्यमातून राहुल गांधी साहेबांची खासदारकी रद्द केली. म्हणजे आम आदमी पार्टी असेल, काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्यातला कुठलाही पक्ष त्या विरोधकांच्या शाळेतनं अजिबात सुटलेला नाही. मित्रांनो, आता आपण सगळ्यांनी मिळून या महाकाशात मिळून हे संबंध आपल्या या ठिकाणी आपण ज्याला त्रास झालाय ते आपण एकत्र आलेलो आहोत. मग अशी कोणतरी म्हणलं की सगळ्यांची एकी झालेली आहे. आपण सगळ्यांनी मिळून त्या लोकसभेच्या निवडणुकीला जनतेच्या कोर्टामध्ये जायचंय, ही आपली भूमिका घराघरात पोहोचवायची आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आपण लोकांना आवाहन करायचं आहे की तुम्हाला हे भारतात जे चाललेलं आहे, राज्यात जे सुरू आहे, हे तुम्हाला पसंत असेल तर या ठिकाणी महाविकास आघाडीला पाठिंबा आणि जास्तीत जास्त या ठिकाणी या मशालीच्या मतदान करा, अशा प्रकारे लोकांना प्रवृत्त करायचं आहे. मला जरूर खात्री आहे आपण या कामामध्ये सगळे आम्हाला सहकार्य कराल. आपल्याला माहिती आहे आज देशामध्ये आपली अवस्था काय आलेली आहे, आज शेतकरी आज कशा प्रकारचं जीवन जगतोय. मी मागे तुमच्या शिरोळ तालुक्याच्या आपल्या पहिल्या बैठकीत म्हटलं होतं की शेतकऱ्याला बळीराजा म्हणतात, पण आज या बळीराजाची नेमकी अवस्था काय झालेली आहे हे सगळ्यांना माहिती आहे.